हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि मस्त आमच्या शेतातले चादी ताजी वांगी काढून आणलेलं आहे ताईने बघा. आणि आता आज मस्त चुलीवरच्या मक्याची भाकरी आणि वांग्याची भाजी. आणि आज रविवार आहे, सकाळचा स्वयंपाक चाललेला आहे आमचं. आणि इकडे मी करायला लागलोय भाकरी.
हा हे बघा नाश्ता दोघांना,
नाश्ता भाकरी करायला लागले.
लेकीला आणि बापाला द्यायला लागले बघा नाश्ता.
जरा साखर घाल.
बघा आम्ही आज लाटून भाकरी करायला लागलोय, कर्नाटक स्पेशल. पोळ्या आणि चपाती लाटून करत असाल, भाकरी कोण लाटून करताय आपल्या महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकमध्ये करतात.
मी इकडे बघा भाकरी लाटून करायला लागलोय. आणि ज्वारीची, मक्याची भाकरी आणि बाजरीची भाकरी. आपल्याकडं कर्नाटकमध्ये भाकरी असं करून विकतात. इकडं मी पण बघा मक्याची भाकरी लाटून करायला लागलोय, कारण ज्वारीची भाकरी पण लाटून करायला येते मला. कसं आहे पीठ कसं मळून घ्यायचं म्हणजे लाटून करायला गरम पाण्यानं पीठ मळून घ्यायचं आणि जास्त पातळ मळून घ्यायचं नाही, घट्ट मळून घ्यायचं. मग जरासं हातानं करून मग नंतर लाटलं तर मस्त भाकरी झालेलं आहे बघा. इकडं इकडं बुट्टी भरलेलं आहे. आणि आज भाकरी एवढं म्हणजे थोडं जास्तच करायला लागलो आहे. दादा जाणार आहे स्वातीकडं, तर त्याला भाकरी म्हणजे चपाती चालत नाही त्याला, म्हणून भाकरी द्यायला चाललेला आहे दादा. अतनीला काय तर काम आहे तिकडं चालले आहेत त्यांनी. तसंच भाकरी पण देऊन येतो म्हटल्यावर थोडं करायला लागलो आहे, सकाळी लवकरच करायला लागलो. आणि अर्ध्या तासात म्हणजे अर्धा तास पाऊण तासात मी पन्नास भाकरी बनवलेला आहे बघा. चुलीवर लाटून भाकरी फास्ट होतंय. इकडं मस्त चुलीवर बघा मी असं लावून कडक भाकरी बनवलेलं आहे. बुट्टी पण भरलेलं आहे मस्त बघा. इकडं भाकरी करून झालेलं आहे आणि आज लाटून भाकरी बनवलेलं आहे, मस्त पन्नास भाकरी बनवलेलं आहे बघा. बघा मस्त कडकडीत चुलीवरचं भाकरी लाटून पन्नास भाकरी बनवलेलं आहे अर्ध्या तासात बघा. लाटून भाकरी बनवलेलं फास्ट होतंय बघा. मी आज बनवलेलं आहे मस्त कडक भाकरी.
स्वयंपाक त्यानं सगळं आवरलंय आणि आता चाललोय कोंबड्यांच्याकडे. ताई दादा गेल्यात, त्यांचं आज काय ते काय करायला लागल्यात चला तुम्हाला दाखवतो. ते काय म्हणायला गेलं झालंय. असं स्वयंपाक तेवढं झालंय आणि बाकीचं धुणं भांडी सगळं आवरायचं आहे. चला काय करायला लागल्या दाखवतो तुम्हाला. चाललंय बघा काम काय आहे बघा, त्यांचं नाक कट करायला लागल्यात. हे बघा असं ते टोचा झालेला आहे, एकमेकांना टोचा मारून जखम करायला लागले म्हणून तसं करायला लागल्यात बघा. एक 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 करून बाहेर सोडायला लागले. हे बघा चाललंय हे काम. देतो थांबा आता कॅरेट.
इकडे त्यांना धान्य पण टाकलेलं आहे आणि खाऊ इकडे पाणी पण घातले दादा. आणि घराकडे आलो इकडे आम्ही आणि आल्याबरोबर इकडे शेळीचे पिल्लू आहे बघा, दोन झालेले आहेत एका शेळीला, चार शेळी आहेत. मग त्यांना बाहेर सोडलं, जाताना आत घातलेलं होतं आणि बाबा त्यांनी घेऊन गेले ते शेळी चारा खायला. आणि इकडे बघा कुत्र्याचं पिल्लू पण आणलेलं आहे. ते कुत्र्याचं पिल्लू शेळी कसं खेळायला लागल्यात बघा. इकडे माझ्या पाठीमागच यायला लागलंय, त्यांना दूध पाहिजेल आहे. आणि तिथे एक आहे बघा, तीन कुत्र्याचं पिल्लू आहेत. आणि इकडे बघा बाहेर मस्त खेळायला लागल्यात ते शेळीचं पिल्लू आणि कुत्र्याचं पिल्लू. आणि आता सगळ्यांनी आता जेवायचं आहे. इकडं सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. इकडे मी जेवण करायला लागलोय. वांग्याची भाजी, डाळीची भा डाळ कांदा केलेला आहे आणि मक्याच्या भाकरी. आणि इकडं ताईला मेहंदी लावायचं आहे. इकडे मेहंदी मिक्स करून ठेवलेलं होतं ताईनं आणि इकडे लावायला लागलं. ताईंचा उपवास होतं, त्यांचे काय आज फराळ जरा करून बसलेले होते. मग भांडी तेन घासलं, धुणं भिजत ठेवलेलं आहे. तेच इकडे मी ताईला लावा लागलोय. आणि मी पण जेवून घेतलं, बाबा आणि दादा पण जेवले. दादा गेले अतनीला आणि बाप पण तिकडे बसलेले होते. मग म्हटलं कपडे भिजत ठेवलेलं आहे, नंतर धुवून टाकायला ते पहिलं मेहंदी लावतो म्हणून ताईला मेहंदी लावा लागलोय. चाललंय आमचं सकाळचं काम सगळं आवरलंय. लाईट एक वाजता येते, आता वाजले साडेबारा वाजलेला आहे. लाईट आल्यानंतर धुन धुणं धुवायचं म्हटलं.
बघा मसाला मेहंदी आहे ही आणि ते यामध्ये काय काय टाकलेलं ते पण सांगतो. काय चहा पावडर टाकलेला आहे ताई.
हम्म.
चहा पावडर गरम करून पाणी करून
हम्म.
टाकलेलं आहे आणि कोंडा होत नाही आणि केस गळत नाही म्हणून ताईला लावा लागलोय बघा. आता किती दिवस आला ताई लावलेलंच नव्हतं. म्हणून परवा मी कोला कोल्हापूरनं येताना घेऊन आलो होतो, म्हणून इकडं लावा लागलोय. आज आहे रविवार. सकाळी मस्त स्वच्छ डोकं धुवून घेतलेली होती. कोंडा जास्त झालेला आहे ताईंना, म्हणून इकडं लावा लागलोय. बघा किती मस्त कलर झालेला आहे मेहंदीचं. केस काय एवढं लाल होत नाहीये, हे काय कलरसाठी लावलेलं नाहीये. केस गळा लागल्यात आणि कोंडा जास्त झाले त्यामुळं लावलेला आहे. चला मी कसं लावलेलं आहे दाखवतो तुम्हाला.
रंगते.
बघा आम्ही कसं मेहंदी लावलेलं आहे, पार्लरसारखं लावलेलं आहे. कमेंटमध्ये सांगा कसं लावलं आहे मी मेहंदी. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.